सर्वदा. गणरायाच्या स्मरणाने प्राप्त होणारे यशाचे ज्ञान किंवा यशाची खात्री ही प्राप्त करून घेतल्यानंतर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा आरंभ करायला काही हरकत नसते. त्याप्रमाणे आपण आज ग्रंथपठन जे आपण बृहज्जातक वराहमिहिर लिखित या ग्रंथाचं वाचन करीत आहोत ते आपण इथे वाचणार आहोत. काल आपण सूर्य आणि चंद्र हे कोणकोणत्या भावामध्ये कोणकोणत्या प्रकारची फलं देतील याचं वाचन केलेलं आहे. आज आपण मंगळ आणि बुध यांचे भावगत फल बघणार आहोत. जर लग्नामध्ये मंगळ असेल तर तो मनुष्य शरीरावर काहीतरी जखम असणारा असा असतो, धाडसी असतो, कर्तृत्वान असतो, पराक्रमी असतो, युद्धखोर असतो, संतापी सुद्धा कधी कधी असतो. जर आपण धनभावामध्ये मंगळ असलेला पाहिला तर तो खूप मोठे अन्न खाणारा आणि नवम भावामध्ये जर तो असेल तर पापी मनुष्य असतो. या स्थानाच्या अतिरिक्त तीन चार पाच सहा सात आठ दहा अकरा बारा भावामध्ये मंगळ याचे फळ सूर्याच्या प्रमाणेच असते. अर्थात तृतीयामध्ये बुद्धी विक्रम धनयुक्त, चतुर्थामध्ये सुखरहित, पंचमामध्ये पुत्र व धनहीन, षष्ठामध्ये बलवान शत्रुहंता, सप्तमामध्ये स्त्री पासून पराजित, अष्टमामध्ये कमी पुत्र असणारा, दशमामध्ये सुखी, एकादशामध्ये धनी आणि द्वादशामध्ये पतित असा असतो. लग्नात बुध असेल तर तो मनुष्य विद्वान असतो. द्वितीयामध्ये बुध असेल तर तो धनवान असतो. तृतीयात जर असेल बुध तर बलवान असतो. खूपच पाठांतर असते, अस्खलित बोलणे आणि पाठांतर असते. चतुर्थामध्ये बुध असेल तर पंडित असतो. पंचमामध्ये बुध असेल तर त्याचे मित्रवर्ग चांगले असतात. षष्ठामध्ये जर बुध असेल तर शत्रुरहित असतो. सप्तमामध्ये जर बुध असेल तर धर्मवेत्ता असतो.
रतिक्रिया व स्त्रियांना वश करण्यामध्ये तो कुशल असतो, पाठांतर मर्मज्ञ असते. अष्टमामध्ये प्रसिद्ध गुण असणारा असतो. तसेच नवम दशम एकादश द्वादशामध्ये सूर्याच्या अनुसार क्रमशः धर्म पुत्रयुक्त सुखी धनी आणि द्वादशात मात्र तो पतित असतो. अशा प्रकारे बुध कुठल्याही भागात भावात आला तरी त्याचं चांगलं फळ इथं सांगितलेलं आहे. बृहस्पती म्हणजे गुरु द्वादश भावामध्ये गुरुच असलेलं फळ ते इथं सांगितलेलं आहे. प्रत्येक भावामध्ये असलेलं गुरुचं फळ आपण जेव्हा बघतो तेव्हा चंद्राबद्दल म्हण मंगळ आणि बुधाबद्दल म्हटलेलं आहे, लग्ने कुजे क्षत तनूर्धनर्गे कदन्यो धर्मे धनवान दिनकर प्रतिमान्य संस्थ विद्वान धनी प्रबल पंडित मंत्रा शत्रुधर्मज्ञ विस्तृत गुणा परतोर्क वंचे. असं बुध आणि मंगळाबद्दल म्हटलेलं आहे. गुरुबद्दल म्हटलेलं आहे विद्वान सुवाक्य कृपण सुखी च धीमान शत्रू पितृतोधिकश्च नीच तपस्वी साधन सलाभ खलश्च जीवे क्रमशो विलग्ना. तर अशा प्रकारे गुरु लग्नी असेल तर ती व्यक्ती विद्वान असते, द्वितीयामध्ये गुरु असेल तर बोलण्यात चतुर असते, तृतीयामध्ये गुरु असेल तर कृपण असते, चतुर्थामध्ये गुरु असेल तर सुखी असतो, पंचमामध्ये गुरु असेल तर बुद्धिमान असतो, षष्ठामध्ये गुरु असेल तर शत्रुहीन असतो, सप्तमामध्ये जर गुरु असेल तर तो पित्याच्या स्तरापेक्षा अधिक काही कमवतो. अष्टमामध्ये जर गुरु असेल तर तो तपस्वी असतो, नवमामध्ये जर गुरु असेल तरी तपस्वी असतो, दशमामध्ये गुरु असेल तर धनवान असतो, एकादशामध्ये गुरु असेल तर लाभयुक्त असतो आणि द्वादशामध्ये जर गुरु असेल तर तो दुष्ट असतो.
असं सांगितलेलं आहे. पण दुष्टांचा निपात करणारा द्वादशामध्ये गुरु असेल तर तो पाहतो सुखस्थानाला, अष्टम स्थानाला, मोक्षस्थानाला. त्यामुळे ज्ञानी, तपस्वी आणि सुख देणारा असतो. शुक्र द्वादश भावामध्ये शुक्राचे फळ. स्मरण निपुण सुखवांश्च विलग्ने प्रिय कलहोस्तगते सुरतेषु तनयगते सुखितो भृगुपुत्रे गुरुवदतोन्यगृहे सधनोन्यन्ते. शुक्र लग्नामध्ये असेल तर तो मनुष्य कामक्रियामध्ये निपुण आणि सुखी असतो. सप्तम भावामध्ये असेल तर कलप्रिय आणि सदैव संभोगाची कामना करणारा. पंचम भावामध्ये जर सुखी असेल, शुक्र असेल तर तो सुखी होतो. राहिलेल्या स्थानामध्ये दोन, तीन, चार, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा शुक्राचे फळ गुरुनुसारच असते. द्वादश भावामध्ये शुक्र शुक्रापासून मनुष्य धनवान होतो किंवा मीन राशीमध्ये कोणत्याही भावामध्ये जर शुक्र असेल तर तो धनवान होतो. अंत शब्दाने भटोत्पलाने अंतिम राशी मिनयचे ग्रहण केलेले आहे. रुद्रभट्ट द्वादश भावाचा आशय घेत आहेत. आमच्या विचारामध्ये द्वादश भाव असणारा गृहीत आहे. येथे भावफल हा प्रसंग असा आहे. तसेच सारावरीने म्हटलेले आहे की त्रिदश गुरु शुक्र चंद्रा वैभवने वित्त पोषणम कुर्यु. वृद्धैवणाने भी द्वादश भावामध्ये शुक्र वृद्धिकारक मानलेला आहे. पुनश्च द्वादश भावामध्ये उच्चस्थ शुक्र सुद्धा उत्तम फलदायी होतो, ही गोष्ट स्पष्ट आहे. शनी प्रत्येक भावामध्ये शनीच असलेलं फळ. अदृष्टार्थो रोगी मदन वशगे अत्यंत मलिना शुशुत्वे पीडात सवित्र सुत लग्ने तलसवाक गुरु स्वक्षोश्चस्ते नृपती सदृशो ग्रामपूर पहा सुविद्वांश्च दिनकर समोन्यत्र कथितः.
अदृश्या अदृष्टात्सौ रोगी मदनवशगोऽत्यन्तमलिना शुशुत्वे पीडातः सवितृसुतलग्ने चलसवाक् गुरुस्वक्षोर्क्षवचस्ते नृपतिसदृशो ग्रामपुरता सुविद्वांश्चार्वगो दिनकर समोन्यत्र कथिता. शनी जर लग्नामध्ये असेल तर मनुष्य कधीतरी धनयुक्त, कधीच धन त्याच्याजवळ राहत नाही. रोगी, कामुक, खूप मलिन राहणारा, लहानपणामध्ये पीडा प्राप्त होणारा आणि हळूहळू बोलणारा असतो. तर लग्नामध्ये शनी गुरुच्या राशीमध्ये नऊ बारामध्ये व किंवा आपल्या राशीमध्ये दहा अकरामध्ये किंवा उच्च राशीमध्ये असेल तर तो मनुष्य राजाच्या समान ग्रामाधी प्रधान किंवा स्वामी, सुंदर शरीर असणारा विद्वान असतो. इतर भावामध्ये सूर्याच्या समानही तो फल देतो. स्वराशी, स्वच्छ राशी व गुरुच्या राशीमध्ये अतिरिक्त लग्नामध्ये शनी असेल तर तो पूर्वोक्त अशुभ फल देतो. पुनश्च नीच क्षेत्र शत्रू क्षेत्रामध्ये असेल तर विशेष उत्कट अशुभ फल देतो, अन्यथा निर्बल राहणे व स्वतःच्या राशीमध्ये मध्यम अशुभ फल देतो. स्वच्छ मित्रादी राशीमध्ये स्थित असेल तर सर्व ग्रहामध्ये शुभाशुभ फलाने न्यूनाधिक्य देत असतो. भावगत ग्रह फलामधील तारतम्य. आता हे सगळं सांगितलं, पण या ग्रहांचं तारतम्याने फलित कसं सांगावं? सूरदरी परकीय स्वर्क्षतुंग स्थितानां फलमनुपरिचिंतम लग्न देहादिभावे समुपचयती विपत्ती सौम्य पापेषु सत्या कथयति विपरीतम रिफष्टाष्टमेषु. लग्नादी भावामध्ये स्थित असलेले सुहृद परिपरकीय स्वक्षतुंग स्थितानां फलमनुपरिचिंतम लग्नदेहादिभावे समुप समुपचय विपत्ती सौम्य पापेषु सत्या कथयति विपरीतम रिफषष्टाष्टमेषु.
लग्नादी भावामध्ये स्थित असलेले ग्रह जर मित्र क्षेत्र, शत्रू क्षेत्र, समक्षेत्र, स्वक्षेत्र, उच्च क्षेत्र अशी स्थिती पाहून या भावाचे फल विशेष आपण सांगावे. अर्थात ज्या भावामध्ये तो स्व, उच्च, मूलत्रिकोणी, मित्रक्षेत्री ग्रहामध्ये असेल तर त्या भावाची तो वृद्धी करतो. याच्या विपरीत नीच शत्रू अस्तंगत असेल तर भावहीन, तसेच समग्रहाच्या राशीमध्ये असेल तर शुभाशुभ मध्यम फल देतो. हे आचार्य वरामिरांचे मत आहे. हे भावादी विचार लग्नापासून द्वादश भावापर्यंत समजायला हवेत किंवा विचारणीय भावाला लग्नभाव समजून फलादेश करायला हवा. सत्याचार्यांच्या मते राशी किंवा क्षेत्राचा विचार विशेष ज्ञात करून केवळ सौम्य ग्रह भाववृद्धिकारक तसेच पापग्रह भावहानिकारक होतात. परंतु सहा आठ बारा भावामध्ये विषयामध्ये शुभग्रह, व्यय, रोग, मृत्यू यांचे हानी हानिकारक होतात. तसेच पापग्रह, व्यय, रोग, मृत्यूचे वर्धक होतात, हे ग्राह्य नाही. म्हणून या त्रिक भावाच्या संदर्भामध्ये विपरीत विधी जाणावी. अर्थात येथे शुभग्रह काम्य तथा पापग्रह वर्जित आहे. हे सत्याचार्याचे मत आचार्याने प्रस्तुत केलेले आहे. जेथे काही विशेष बल नियम सांगितलेले आहेत तेथे पूर्वोक्त सामान्य नियमाचा विचार न करून विशेष नियमांचे पालन करणार करायला हवे. उदाहरणार्थ उपचय भावामध्ये सर्व ग्रहांची वृद्धी सर्व ग्रहांची भाववृद्धी कारक होते. जेथे षष्ठ स्थानामध्ये पापग्रहाला नेष्ट किंवा सौम्याला इष्ट मान मानतात. तर अशा प्रकारे श्लोकाचे नियम विशेष होण्याने पूर्वोक्त सामान्य नियमाच्या अपेक्षेने अधिक बलवान होतात. आचार्यांनी ही परिपाटी सांगितलेली आहे की विषयामध्ये अधिकांश आचार्य सहमत असतील असे स्वीकार करावे. ज्या संदर्भामध्ये बरोबर संख्या असणारे मुख्याचार्य पक्ष विपक्ष असतील तर दोघ दोन्ही मते काल्पनिक रूपाने स्वीकार करावी.
तर थोडक्यात भावगत फलाचा विचार करत असताना लग्नी विशेषतः किंवा कुठल्याही भावामध्ये ग्रह जर उच्च स्वराशीचा, मित्रराशीचा, मूल त्रिकोण राशीचा किंवा उच्च अशा प्रकारचा असेल तर तो सर्वश्रेष्ठ फळ देईल हे निश्चित. पण जर तो नीच, अस्तंगत, दुर्बल असेल तर भावहानी करील. आणि उपचय स्थानामध्ये शत्रुग्रह, दुष्टग्रह हे बलवान होतात आणि पंचम भावामध्ये किंवा नवम भावामध्ये किंवा लग्न भावामध्ये किंवा केंद्रगत जर शुभग्रह असतील तर त्या भावांच्या कारकत्वाची वृद्धी होते. तर अशा प्रकारे सौम्य ग्रह वृद्धी, पापग्रह भाव हानिकारक होतात. परंतु सहा आठ बारा मध्ये व्यय रोग मृत्यूंची हानी करण्यासाठी पापग्रह व्यय रोग मृत्यूचे वर्धक होण्या होतील असे नाही. म्हणून अर्थात शुभग्रह काम्य तसेच पापग्रह वर्जित आहेत. सत्याचार्याचे मत आचार्याने प्रस्तुत केलेले आहे. जिथे जास्त आचार्यांनी तो नियम मानलेला आहे तो ग्राह्य धरावा आणि जर समसमान मत असतील तर तो दोन्हीकडूनही मान्य धरावा. लग्नादिभावी तर अशा प्रकारे भटोत्पल्लाने अशी व्याख्या केलेली आहे की सूर्य, चंद्र व लग्न ला समान महत्व देऊन भाव विचारामध्ये विशेषतः लग्नादी भाव विचाराचे विशेष नियम सांगितलेले आहे. परंतु आमच्या विचारामध्ये आचार्याने येथे भावविचाराची पद्धती निर्देशित केलेली आहे. ज्या भावाचा विचार करायचा असेल त्या भावाला लग्न समजा आणि त्याच्या पुढील भावक्रमाने तनु, धन, भातृ आदी समजून विशेष फलनिर्देश करावे. जसे धनभावाचा विचार करायचा असेल तर धनभावाच्या पासून द्वितीय म्हणजे धनाचा तन अर्थात स्वरूप, मात्रा, आकार इत्यादी पाहावे. तसेच द्वितीयापासून द्वितीय म्हणजे तृतीय भावामध्ये धनाचा भाव समजून धनरक्षक, धनागम सहाय्यक, लग्नापासून चतुर्थ भावामध्ये धनाचा पराक्रम तृतीय भावामध्ये समजून धनागमाचा प्रयत्नाने विचार करावा. लग्नापासून पंचम भाव समजून धनापासून उत्पन्न सुख, यश, लोकप्रियता. षष्टापासून धनागमाने मार्ग, विद्या, बुद्धी इत्यादी धन, संतान अर्थात धनवृद्धीचा विचार करावा. लग्नात सप्तम भावामध्ये धनाचा शत्रू समजून धनाचे मार्ग, विरोधी आदींचा विचार करावा. अष्टम भावाला धनाचा पत्नी स्थान मानून धनभोग याचा विचार करावा. नवम भावाला धनाचे मृत्यूस्थान मानावे आणि दशम स्थानाला धनाचे नवम स्थान मानावे. तसेच एकादश स्थानाला धनाचे दशम स्थान आणि व्ययभावाला धनाचे लाभस्थान मानून लग्न मूळ लग्न भावाला व्ययस्थान मानावे. अशा प्रकारे विचार करून धनागमाचा जर विचार केला तर धन लाभ, पुंजी, निवेश आदी तसेच लग्नापासून धनाचा द्वादश स्थान, धनाचा व्यय, भोग, नाश याचा विचार संपूर्ण आपल्याला करता येतो. धनभावाचा विचारच नव्हे तर ज्या भावाचा विचार करायचा आहे त्या भावाला लग्न समजून समजून त्याच्या पुढील भाव धन, पराक्रम, सुख, पुत्र, षष्ठ, सप्तम, नवम अशा प्रकारे विचार करून त्या विचाराला एक वेगळी संकल्पना द्यावी आणि वेगळी दिशा द्यावी. अशा प्रकारे आचार्यांचं मत आहे. ज्या भावामध्ये तन, धन, भातृ, सुख, पुत्रादी स्थानापासून सुहृद परिकीय सुहृदरी परकीय स्वक्ष तुंग स्थित ग्रह असतील तर त्या भावाच्या संबंधित भावाची वृद्धी होते. म्हणजे ज्या भावामध्ये आपण ज्या भावापासून आपण तन, धन, भातृ, सुख, पुत्र, पौत्रादी सुहृद यांचा विचार करतो त्याच्याबरोबर जर चांगले ग्रह असतील, त्याचे मित्र ग्रह असतील, उच्च ग्रह असतील तर निश्चितच त्या भावाची उन्नती होते आणि सर्वत्र आनंदी आनंद होतो. पण जर या उलट त्याचे शत्रुग्रह असतील तर मग मात्र त्याला अत्यंत कष्ट, दुःख, दारिद्र्य, वेदना त्या भावाच्या संदर्भात त्याला मिळतात. क्षेत्रबली, शुभदृष्टयुक्तादी ग्रह असतील तर त्याच भावापासून एक, सहा, आठ, बारा मध्ये पापग्रह नसतील तर त्या भावाच्या संबंधित गोष्टीची सातत्याने बढोत्तरी होत राहील. विशेष उत्पत्तीच्या साठी आमची भावमंजिरी व्याख्या अवश्य पहावी. सोच्च त्रिकोण स्व ऋषत्रुनीच गृहागे शुभम संपूर्ण पादो न पादो नद दल पादात अल्पनिष्फलम पहिल्या प्रथम येथे सांगितलेले आहे की जो ग्रह शुभ फल आपण म्हणतो तो ग्रह शुभ फल ग्रहांचे उच्च उच्च मध्ये असणे, पुरे करणे, त्रिकोणामध्ये राहणे, तीन चतुर्थ म्हणजे पंच्याहत्तर, स्वक्षेत्रामध्ये बाधा पन्नास टक्के, मित्र क्षेत्रामध्ये चौथाई, शत्रुक्षेत्रामध्ये थोडा बहुत नीच वास्तंगत असेल तर शून्य फल होते. तर अशा प्रकारे ग्रहांचे शून्य फल देखील होते. भावाच्या विषयी लग्न स्पष्ट करून एक एक राशी त्याला जोडल्यानंतर क्रमाने द्वितीय तृतीय भावामध्ये भावमध्य आले, तसेच त्या भावमध्यापासून पन्नास पंधरा पंधरा अंशावर पुढे पुढे संधी येते व तसे भाव स्पष्टच्या रूपाने तुल्य ग्रह भावाचे पूर्ण फल अथवा आगे अनुताप कर्म या अधिक समझना चाहिए. भावश्च द्वादशस्तु राशिस्तु जनन कालोदीय मनांशक संख्या समान संख्य संख्येंशते वर्तते. तस्मात् पूर्वं पंचदशे भागे भावारंभ्यात् तस्योपरिणत पंचदशे भागे भावविरामा एवं सती राशिमध्यादन्यत्र भावा राशिद्वय संबंधिनो वतेरण. रुद्रभट्टांनी असं म्हटलेलं आहे की भावस्पष्टाच्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यासाठी आणखी स्पष्टीकरण हवं असेल तर उलझे प्रश्न उलझे उत्तर हे पुस्तक नक्की अवश्य मागवा आणि वाचा. तुमच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट होतील. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक भावामध्ये ग्रह काय फल देईल आणि प्रत्येक भावामध्ये असलेल्या त्या फलानुसार त्याच्या जीवनात त्याला कोणती उन्नती कधी गाठता येईल, तो अत्यंत विद्वत्पूर्ण अशा प्रकारच्या वातावरणात राहून आपल्या मनाची, शरीराची, भावाची आणि आत्म्याची देखील उन्नती करू शकेल. तर अशा प्रकारे प्रत्येक भावामधून असणारे ग्रह व त्यांचे परिणाम आपण बघितले. भेटूयात उद्या पुन्हा. धन्यवाद वेदचक्षुला आणि श्रोतेगणांना धन्यवाद.